वरवंडी माई, पैठण तालुका माई जे सेवालाल महाराज स्मारक बनवचं, पोहरादेवी बादे मासो मराठवाडा माई पहिलो स्मारक छ. तो आजची आवाज आपण सेवा बाहेर जे पगडीच पोहरादेवीला तुझीच आवाज घोषणा द्यायचं. सेवालाल महाराज की. थोडा जोरे नाजी दर्शक बाकी रहो. सेवालाल महाराज की. हे दोनशे शहाऐंशी जयंती निमित्त आयोजित सेवालाल महाराज जन्मोत्सव दोन हजार पंचवीस याकरता उपस्थित आपले समाजावर आन बान शान आणि शिकन माणस कतलं खूप सकच वर प्रचिती जर माहिती आईच हो एस पी साहेब विनय कुमार राठोड साहेब वर वादेनं व्यासपीठे पर शे अतिथीगण सेनु नाम कोण लेतो आलो. मला फक्त तीन मिनिटर टाइम મળો છે જેથી मग विनय कुमार सर तांडेवडी यात्राच के आलो છું. सेवालाल महाराज जे विचार देन घेच वो विचार पर हम अमल करे प्रयत्न कर रहे था. महाराज के लागे ते शिकच शिकावच शिके राज घडावच. पहिले आम्हाला विद्यार मंदिर उभ किदे लारे दस पंधरा साले ती हमारे शे लोक भोवताणी ये शाळा में प्रयत्न किदे दी खोली ती शाळा सुरू किदे ते आणि दी खोली आशवेती તમાર मुंडांको केईनच आहे सर्व तर पत्ता रमते ते व्यक्ती जे सुरू होती तो आज ही शाळा महाराष्ट्र जी आर एम तुझी आदर्श शाळा करताना यात जको ग्यारा लाख रुपये बक्षीस मिळवतं म्हणून भेटो मावे निमंत्रण दिनोजन के लागो. तो ये सारी श्रेय जे आता हमारा तांडाळचं सत्तर टक्का लोक ऊसतोडी कामगारचं पण जण शाळा उठ किदे वर्गणी देतानी कार्यक्रम किदे सर म्हणजे प्रत्येक कार्यक्रम वर्गणी देते करते ते ऊसतोडी कामगार मार भाईबंद से ऊसतोडी कामगारचं. तो ये सेवेनं दस दस वीस वीस सो सो पाचशे पाचशे रुपया जमा करून शाळेत एक आपण ही सुरू केले प्रथा सुरू केली आणि प्रथा अतरी पडकी की आज शाळा आपण महाराष्ट्र जी आर एम पुजली. वर बाद में दोन हजार तेवीस में एक लोक ये लोक મને निवडून दिने सर. वर बाद में आपण जे जयंती किती होत आपण शब्द दिने ते की आप आपण सेवालाल महाराज पुतळा बसाऱ्या. आंगेर साल आदरणीय पालकमंत्री जे तत्कालीन पालकमंत्री होते संदीपानजी भुमरे साहेब वो आपण पुतळा दिने पुतळा राहणार लारे साल कार्यक्रम घडो मोठो जंगी कार्यक्रम हो सारी जिल्हा में शेर मोठो सेवालाल महाराज जन्मोत्सव आपण लिधे तीन तीन जण लारे बारी बी लिधे हे बारी बी लेरेचा. तो ये बादे में आपण शब्द दिले की अब आपण मंदिर उभ करा मंदिर भी जर उभ करेल करता आपण संदीपान भुमरे साहेब निधी उपलब्ध करून दिलो. पण आपण विचार केले की एक सिमेंटे माही जे मंदिर बांध्या तो सिमेंटेर मंदिर घणेच आणि सिमेंटेर मंदिर म्हणजे आपण देव देवता सामू जावायचा पूजा पाठे सामू जावायचा आणि जन स्मारक रे जन पूजा बी वे आणि वर विचारेर बी पूजा वे. तो आपण सेवालाल महाराज विचार कुठलाही समाज रुजे यर करता प्रयत्न करते आरेचा भविष्य में आपलं जे समाज छ साहेब, ई समाज घणो महान छ, पण येनुन मालूम छेई की वो कुण छ। ये स्मारकेर पगेती, ये विचारेर पगेती आपण सेनूर माई सेवालाल महाराज उजायेर प्रयत्न कररे छा। आता जे स्मारक होच आता तांडे तांडे, म स्वतः लमान तांडा समृद्धी योजना तालुका समिती अध्यक्ष छू आतेर तालुकारो। तो मारो स्वप्न छ की प्रत्येक तांडेमा असो स्मारक व्हायचं आहे। स्मारकेर बादेम होता आपण वाचनालय करायचं छ, लायब्ररी करायचं, वाचनालय करायचं आणि जे चीजा पर वाम मार्गेन जायचं, वाम मार्गेमा म्हणजे दारू पिये सामू, ये जे आपण तो एस पी साहेब आपण मदत करेवाळे छा, म्हणजे जे चीजा पर वाम मार्गेन जारेच, गुंडागर्दी सामू जारेच, एवढी ती वळान म्हणून शिक्षणे सामू, मुख्य प्रवाहे सामू कुकाई लाया, एर करता प्रयत्न आपण कररे छा। आणि वो माई सेवालाल महाराज आपण प्रत्येक जागा मार्गदर्शन करायचं। जनी मंदिरेरो एक महिनाभरेमा आपण सुरू सुरू किते काम आज पूर्ण करतानी कर दिने। केनीच विश्वास कोनी करतो की आई सकच, पण सेवालाल महाराजेर धर्मेरो काम, जातेरो काम जर आपण किदे तो सेवालाल महाराज मार्ग बताळाच, मार्ग बताळो। आणि आता पोहरादेवीर बादे मराठवाडारो जे स्मारक उभरो छ, ओर बद्दल शे ये लोकूर पगेती उभरो छ। जर मन मतदान न देते तो मन ताकद कोनी मळती, मन जर ताकद न मळती तो स्मारक कोनी उभरतो। तो शेवटेर एक बारी शेरून घोषणा द्यायचं आणि साहेब बोलून द्यायचं, सेवालाल महाराज की साहेब।